रेंदाळमध्ये कचरा वेचक महिलांचे कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. अवनी संस्था ही गेली 9 वर्षे कोल्हापूर जिल्ह्यातील कचरा वेचक महिलांचे संघटन केलं. सध्या जिल्ह्यातील कचरा वेचकांच्या विकासासाठी अवनी संस्थेचा प्रयत्न सुरू आहे. कचरा वेचकांच्या मुलांचा शैक्षणिक विकास तसेच संस्थेच्या मार्गदर्शनातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 47 कचरा वेचक महिलांचे बचत गट असून त्या माध्यमातून त्यांना आर्थिक सक्षमीकरण बनवलं जातं. तसेच त्यांना व्यवसायाबद्दलचं मार्गदर्शन केलं जातं. आरोग्य सुविधेशिवाय सामाजिक सुरक्षा योजना कचरा वेचकांसाठी अवनी संस्थेमार्फत केली जाते. रेंदाळ येथे कचरा वेचक महिला बचत गटांचं कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेचं उद्घाटन प्रसंगी माननीय सुप्रिया पाटील, सरपंच, रेंदाळ ग्रामपंचायत यांनी कचरा वेचक महिलांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक जैनुद्दीन पन्हाळकर, प्रकल्प समन्वयक यांनी केलं. कार्यशाळेचं मार्गदर्शन माननीय सुधीर हार्डीकर, प्रशिक्षक आरसेटी यांनी पेपर कव्हर, ब्युटी पार्लर व्यवस्थापन, महिला टेलर, पापड, लोणचे आणि मसाला पावडर लिफाफा आणि फाईल बनवणे इत्यादी मोफत कोर्सेसविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. यावेळी 38 कचरा वेचक महिलांनी कोर्सेस करण्याचे अर्ज भरले. माननीय अश्विनी राजपूत यांनी महिलांना घेतलेल्या प्रशिक्षणातून स्वावलंबी म्हणून आपला विकास करणं गरजेचं आहे याबाबत माहिती दिली. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी माननीय अनुराधा भोसले, अध्यक्ष, अवनी संस्था कोल्हापूर यांचं मार्गदर्शन लाभलं. सूत्रसंचालन वैशाली मालप यांनी केलं. आभार कचरा वेचक केडर सुनीता गोसावी यांनी मानले. या कार्यशाळेकरता 46 कचरा वेचक महिला उपस्थित होत्या. कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी उषा गोसावी, संगीता गोसावी, छाया गोसावी, पूनम गोसावी इत्यादी कचरा वेचक महिला यांनी परिश्रम घेतले. विशाल क्रांती वृत्तसेवा.